शेतकऱ्यांची कर्जमाफी, पिकाला हमीभाव यांसह विविध मागण्यांसाठी PraharJanShakti पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री BacchuKadu यांनी बेमुदत अन्नत्याग उपोषण सुरू केले आहे. आज उपोषणाचा सहावा दिवस असून सकाळी कडू यांना रक्ताची उलटी होऊन प्रकृती ढासळल्याने राज्यात सरकारविरोधात संतापाची लाट उसळली आहे. राज्यभरातील दिव्यांग, शेतकरी, शेतमजूर, मूकबधीर, कामगार, वाहनचालक, मेंढपाळ, मच्छीमार, बेघर आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांनी आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला आहे. राज्यभरातून चाळीसहून अधिक आमदार, दहापेक्षा जास्त खासदार आणि शेकडो संस्था संघटना यांनी BacchuKadu यांच्या उपोषणास्थळी भेट देऊन त्यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. मात्र दुसरीकडे सरकारने अजूनही शेतकऱ्यांसाठी करण्यात आलेल्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत. BacchuKadu यांचा लढा अजूनही सुरूच आहे. BacchuKadu यांनी सोळा मुद्दे मांडत शेतकऱ्यांना न्याय देण्याची मागणी राज्य सरकारकडे केली आहे. आठ जूनपासून ते उपोषणाला बसलेत, मात्र सरकारने अजून BacchuKadu यांच्या मागण्या पूर्ण करण्याबाबत कोणतीही हालचाल केलेली नाही. त्यामुळे प्रहार संघटना आक्रमक झाली आहे. शेतकऱ्यांसाठीच्या या लढ्याची धार आणखी बोथट करण्यासाठी येत्या पंधरा जूनला म्हणजेच रविवारी संपूर्ण महाराष्ट्रात ChakkaJamAndolan करण्याचा इशारा प्रहार संघटनेकडून देण्यात आला आहे. या चक्काजाम आंदोलनात कोणतीही गाडी रस्त्यावर फिरताना दिसणार नाही. महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांनी, शेतकऱ्यांची काळजी असणाऱ्या विविध संघटनांनी आणि BacchuKadu यांना पाठिंबा देणाऱ्या पक्षांनी या आंदोलनात सहभागी व्हावं असं आवाहन प्रहारकडून करण्यात आलं आहे.
आपण चौदा तारखेला राज्यव्यापी चक्काजाम आंदोलनाचं घोषणा केली होती, परंतु जे आज दुर्घटना गुजरातमध्ये घडली, विमान दुर्घटना, त्यामुळं आपण चौदाचा राज्यव्यापी चक्काजाम हा पंधरा जूनला करत आहे. याची सर्व कार्यकर्त्यांनी आणि संबंधित सर्व संघटनांनी, सर्व राजकीय पक्षांनी ज्यांनी बच्चूभाऊच्या बेमुदत आंदोलनाला इथे पाठिंबा दिला, यांनी कृपया या गोष्टीची नोंद घ्यावी आणि ताकदीनं पंधरा जून रोजी महाराष्ट्रात चक्काजाम करायचा आहे. एकही वाहन रस्त्यावर फिरता कामा नये अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
दरम्यान काल परवा अमरावतीत जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर प्रहारच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केले होते. काही ठिकाणी रस्त्यावर जाळपोळ बघायला मिळाली. डवर गावात तर BacchuKadu यांच्या कार्यकर्त्यांनी थेट टोकाचे पाऊल उचलत स्वतःला जमिनीत गाडून घेतलं. सरकारने शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्यात, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, स्वामीनाथन आयोग लागू करावा अशा प्रश्नांच्या मागण्या करत प्रहारच्या कार्यकर्त्यांनी स्वतःला जमिनीत गाडून घेत टोकाचे पाऊल उचलले. एकूणच काय तर BacchuKadu यांचे अन्नत्याग आंदोलन हळूहळू उग्र रूप घेताना दिसतंय. अशा वेळी सरकारला आता तरी जाग येईल का? मंत्र्यांचे डोळे आता तरी उघडतील का? हा प्रश्न आहे.